रामलिंग जवळगा येथे कैलासवासी मीराबाई रामलिंग मुळे यांच्या स्मरणार्थ शिवकथा संपन्न. रामलिंग जवळगा येथे शिवकथा सोहळा उत्साहात संपन्न. प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीही श्री शब्र एकशे आठ राष्ट्रसंत वसुंधरा रत्न सद्गुरू डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांच्या प्रेरणेने श्री शब्र एकशे आठ सद्गुरू शंभोलिंग शिवाचार्य महाराज उदगीरकर व श्री शब्र एकशे आठ सद्गुरू काशीनाथ शिवाचार्य महाराज पाथरीकर यांच्या आशीर्वादाने देवणी तालुक्यातील रामलिंग जवळगा येथे दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस ते तीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत रामलिंग जवळगा गावकऱ्यांच्या वतीने शिवपाठ, रुद्राभिषेक, परमरहस्य पारायण, गाथा, भजन, कीर्तन, शिवजागर असे सकाळपासून ते रात्रीपर्यंत अखंड शिवनाम सप्ताहाचे आयोजन ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले होते. या सोहळ्यासाठी शिवकथाकार शिवभक्त परायण स्वातिताई माधवराव संगम शेटे, शिवभक्त परायण सोमनाथ स्वामी चांदेगावकर, दयानंद नागापल्ले देवर्जन, महेश किरके महाराज चाकूर, शिवानीताई वसमते लोहेगावकर, शिवानंद महाराज तापसेकर, संजय वेळापुरे लिंबाळवाडी, हावगी पन्नासे कवठा, पद्मिनीबाई खराडे लातूर, विश्वनाथ स्वामी पेनूरकर हे कीर्तनकार उपस्थित होते. गावातील शिवनाम सप्ताहातील शिवकथेचे आयोजन कैलासवासी मीराताई रामलिंग मुळे यांच्या स्मरणार्थ मुळे परिवाराच्या वतीने करण्यात आले होते. याप्रसंगी प्राचार्य रामलिंग मुळे, सौ सुनीता सुनील मुळे, सौ प्रतिभा बब्रुवान बिरादार, अमित आटाणे, सौ जनाबाई अमित आटाणे, डॉक्टर पूजा मुळे चिलापट्टे, सूरज मुळे, सौ विश्रांती सूरज मुळे, नीरज मुळे, समस्त नारायणनगर रामलिंग जवळगा येथील समस्त महिला मंडळ यांच्या हस्ते शिवकथाकार शिवभक्त परायण स्वातिताई माधवराव संगम शेटे यांचे स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमाला रामलिंग जवळगा व परिसरातील व पंचक्रोशीतील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी समस्त गावकरी मंडळींनी परिश्रम घेतले व या सोहळ्याला गावातील व परिसरातील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.